हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर आज आहे संकष्टी. तर आज सकाळचे वाजलेले आहेत 5. तर आम्ही चाललो आहे, मी, कौस्तुभ आणि अमोल कोहली मढला चाललो आहे. तर आंघोल बिंगोल केली, फ्रेश झालो. आता फक्त पावडर टिकली करायचे, म्हणजे मेकअप ती जरुरी आहे, ती करतो. आणि मी ठेवलं आहे चहा, तो पण तुम्हाला दाखवतो बघा. गाईज, तर बघू शकता इथं ठेवलं आहे मी चहा. चहा पिऊन आपल्याला जायचे आहे मढला. पण मढला जायचे पहिले आपल्याला कौस्तुभला घ्यायचे, कोलीवाड्यात जायचे, त्याला घ्यायचे आणि वापस कलंबोलीत जायचे, अमोल कोहलीला घ्यायचे. तिथून आपण मॅकडी जवळशी आपला रुटीन चालू करू, ते तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला, निघता निघता वाजलेले आहेत 5:30. 5 वाजता निघलेलो, 5:30 वाजले आता. आता गाडीत बसलो आहे आणि समोर आहे आपला राम मंदिर. तर आता कोलीवाड्यात जातो. कौस्तुभच्या घराजवळ पोचले आपण आणि अजून येतोय, आला उतरला. आता याच्या पुढं त्याला कौस्तुभ कौस्तुभ नाही बोलणार मी, छोटू बोलेन. कौस्तुभ बोलायला जरा प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे छोटूच बोलेन. फायनली आलेलं आहे. चला आपण निघू. आणि सकाळचा क्लायमेट काय बघशाल तुम्ही, तुम्हाला दाखवतो. वीज चमकली बघा. तर बघा, कौस्तुभ आणि मी निघलो, म्हणजे छोटू <laughs> छोटू बोलणार होतो, छोटूच बोलेन. आम्ही मॅकडी जवळ पोचलो आणि अमोल कोहली मागे थांबले. कुठे गेला यो? ए यो कुठे गेला? आणि क्लायमेट बघ माग, बाबा बाबा, यो बघा आला आला. चल बस, कौशी टाइमपास केले.
चला, तुम्ही टाइम.
5 वाजता निघायचं होता, 5 वाजता.
चल चल.
गाईज, मी किती वाजता उठले हो तुम्हाला माहिती आहे. फ्रेश बीच झालतो 5 वाजता. त्याच्यानंतर चहा ठेवला. याचा फोन आला, यो बोलतो मी आंघोळीला चालले. त्याच्यानंतर किती वाजता झाले?
माझी आंघोळ कधीच झाले. स्वतःला टाइम झाला. मी 15 मिनिटं थांबले मी इथं.
किती वाजता झाले? हो, 15 मिनिटं.
हा, मग 15.
काही बी पकवतो. चला आता भेटू रस्त्यात. तर फायनली आपण मढमध्ये एंट्री केलेली, कमानी पास केली आणि मी आलो पाठी. अमोल कोहलीला दिले गाडी चालवायला, कारण की आपल्याला ब्लॉग कंटिन्यू करायचे. आणि छोटू आपलं बसलाय साईडला, कटाळलं ते.
आता पोचूच आपण, जरासाच अंतर बाकी आहे. तर राहा ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आपल्याला इथून दर्शन घेऊन वापस नडालला पण जायचे, तर बघू जाता जाता. आणि येताना आपल्याला टाकादेवीला दर्शन घ्यायला थांबायला नाही भेटला, तर ते पण दर्शन आपण जाताना करणार आहे. ते पण बघा, आपण गाडी पार्किंग केलेली आहे समोर आणि परेश म्हात्रे भेटले आपल्याला. तो गेले त्याची बॅग ठेवायला गाडी आणि बॅग ठेवली आणि फुल गर्दी आहे. त्यांना बोललेलो लवकर निघू आता.
स्वतः लेट आला नाही, शानपणा करता.
मी लेट, मी लई लवकर उठले आहो. मी झोपलोच ना पहिली गोष्ट. लाईन बघ, लाईन बघ कुठं आले.
काय करायचं?
काय करायचं काय, दर्शन घ्यायचं आल्या
झाला आता.
हो, एक टाइम उपास मिसल खायची बोलतो.
बाबा.
आले, लई इच्छा होती यायची. लाईन बघा इथूनच चालू झाले. काय वाटतं आता लाईनीन किती टाइम लागेल?
4 तास.
2-3 तास जातील आम्हाला फायनली. 8 वाजता लाईनीला लागल्यावर अजून लाईन काय हालत नाही इथून. आमचा विचार चालले इथून मुखदर्शन घ्यायचं आणि नडालला जायचं, कारण की तिथं पण गणपती मंदिर आहे. पण इच्छाच नाही होत. विचार चालले पण इच्छा नाही होत इथून जायची. असं काय करायचं छोटू? ए छोटू.
नाही, एक टाइम उपास आहे, मी दर्शन घेणार 100%.
घरी जाऊन दोन टाइम जेवशील. तर फायनली आपण मंदिराजवळ पोचलेलो आहे आताशी. 1.5 तास झाला लाईनीत आहे. मामाने चान्स मारली, मामाने चान्स मारली मध्ये. तर काय बोलायचं आता यांना? ते एक तास झाला लाईनी. फायनली आतमध्ये आलेलो आहे आम्ही. 1.5 तासाचा प्रवास.
1.5 तासाचा प्रवास आम्ही एकच तासात पूर्ण केला. हा काही
गाईस, तर बघू शकता आतमध्ये पोचलो आणि रांगोळी बघू शकता लालबागच्या राजाची.
तर फायनली दर्शन झालेलं आहे आणि बघू शकता, मला कौस्तुभचा मित्र भेटलाय. कौस्तुभ, ए बुटकी आहे. दर्शन घेतला गणपती बाप्पाचा. आता नडालला आले हो. चला, आपल्या नडालला पण दर्शन घेऊन झालेलं आहे. यांचं फोटोशूट पण झालं. नशीब आयफोन ना आणला, नाही तर यांनी आयरन केलं तर अजून फोटोच काढतो. हसतो बघ असं वर्षी. गाईस, तर चला, फायनली आपण नडालशी निघलेलो आहे. दर्शन झालं मस्त व्यवस्थित. आता घरी जायला निघलोय. तर काय करायचं, अमोलला लागले भूक.
मला भूक लागले, मिसल खायला जाऊ चल कुठं तरी.
तो बोलतो मिसल खायचे. तर आता बघू कुठं कुठं दुकानं तर दिसत नाही इथे एक बी हॉटेल वगैरे वगैरे वगैरे. चला मग भेटू आता पुढं काय होतं तर. मौसम आहे मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना.
गौरी आलं तिकडे बघ कसं.
ते बघ किती आहेत तिथं कासव.
कसं जेवण होतं?
आहे ना चौदा झाले.
A few moments later.
तर तुम्ही बघितलं, आपण दुपारी 12 वाजता घरी पोचलो आणि आल्या आल्या हातपाय धुलं आणि डायरेक्ट आता 5, 5:30 वाजता उठले आणि आता चाललो. आणि आपल्या लाडक्या भावाचा आज वाढदिवस आहे प्रेम पाटीलचा. तर तुम्हाला सकाळी सांगायला विसरलो, कारण की मी पण घाई गडबडीत होतो त्याच्यामुळं. आणि आता आपण जाऊ, त्याच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन येऊ. आणि तो तर आता काय पे सध्या बघतो, मी उठलो तेव्हापासून तो दिसत नाही. तो बोलतोय घरी येणार नाही मी. काय काय 17,000 आले न 17,000. वेदांश काय केला? मुतला मुतला का? उठ उठ तिथून. शी गंदा बॅड बॉय. पुस पुस. गुड बॉय आहे रे. पुस. दिदू आवाज देते मना नाही घेत का बोलते? काय करते? यो बघा कसं आले मागशी वापस बघायला. काय आला परला. चल मी चाललो. ही हॅपी बर्थडे कोणचं आहे? हॅपी कोणचं आहे आज? कोणचं आहे हॅपी बर्थडे? नानाचा? नानाचा आहे? नाना कोणचं आहे? नाना कोणचं आहे? वेदांश, वेदांश नाना कोणचं आहे? हा परला. तर घरशी आलो आपण. आता आपले शंभूला आणि भोलाला चरायला घेऊन आलोय. बघा कसं चरतात. हे शंभू, यो शंभू, यो भोला. भोला चला, यांना ठेवलं तिथं आता चरायला. दोघं जण आहेत, आणि भैया आहे आणि निलेश पाटील थांबले. आपण जाऊ खारघरला, जायचं आपल्याला, काम आहे, काम करून येऊ.
आपण खारघरशी आलो, पण अजून काय आपला शंभू आणि भोलाला काय आणला नाही अजून. आता इथं साफसफाई इथं केली आपण. आता त्यांच्यासाठी आपल्याला धुमी करायची आहे. इथं धुमी भेटू आपण, आता भेटू नंतर. चला आपण जाऊ आता ऑफिसला. ऑफिसला हिशोब चालू आहे आणि आज पैसे वाटायचे आहेत वाटतं. तर जाऊ चला ऑफिसला भेटू. त्याच्या पहिले आपले शंभू आणि भोला आलेले आहेत, बघू शकता इथं बाहेर धावले त्यांना. डोलं बघ कसलं पिवलं दिसतं. हे भोला भोला. आणि यो इथं आपला गोटा बनवलेला आहे त्यांच्यासाठी. तर चला आपण ऑफिसला जाऊन भेटू. नाना बघ कसं बघत राहिले. नाना उपास सोरला गे ना? सोरला बोलतो. चला ऑफिसला भेटू. आपण पोचलेलो ऑफिस जवळ आणि पोरा बसल्या ना आतमध्ये.
राहिले समजा अजून तेवढे, बरोबर.
तेच बोलतो बाई, माझा हिशोब दाखवतो.
डोक्याच्या आई झवले आमचे सगळे.
<laughs> गाईज, मॅनेजर बघा आमचा मॅनेजर. तो चष्मा असते असते आता खाली पडेल हिशोब करता करता.
आपला हिशोब.
एक टाइम उपास वाटोला लावले इकडे हिसाबाने काटांडू.
उपास 10 वाजता, 10.
बघ इथं पेपर आहेत बघ, याच्यातलं काय तुला पाहिजे असेल तर.
चला, हिशोब कॅन्सल झालेला आहे. उद्या सगळा हिशोब वाटायचे. आज टोटल मारली जाईल, एवढे एवढे पैसे येणार आहेत. तर उद्या पैसे वाटप, उद्या येऊ आपण घ्यायला. चला.
बॅग लेके कल शाम को आओ बॅग लेके.
गाईस, तर या जेवायला. उपास सोडायला बसलोय. एक टाइम उपास होता आज. वरण भात, वडी आहे आणि बिट्ट्याची भाजी. पापड मी खायतच नाही, त्याच्यामुळे घेतलंच ना. कशाला फुकट टाकून द्यायला. या जेवायला. तुम्ही काय बघता? घास मोजायला बसल्या का इथं? हा, घास मोजायला बसल्या ना ही एक ना तिथं. या जेवायला. बघा यांचं फेवरेट गाणी लागले. हा, कसं नाचतील बघा दोघं. तो बघ, तो बघ, वेदांत बघ.
<laughs> गाईज, आपण तर जेवलो. आता आपल्या लाडक्या रोहित पाटील भेटलेला आहे आपल्याला वरती. बघा काय करतो तू मग.
अरे काय दाखवतो ब्लॉग चालू काही पण बघत.
आणि इथं आपला भोळा आणि शंभू बसलेला आहे, तर त्यांच्यासाठी आपण खायला देऊ. चला आता, चल रे रोहित.
एक व्हिडिओ ब्लॉग चालू आहे.
मग
काय विषय काय?
बघू शकता इथे आपल्याला टाकी भरून खाना ठेवले बैलांना. आणि ही गोण आणलेली ही संपली. आता यो रोहित पाटील स्वतः बैलांना खाना द्यायला आता येतोय. आणि खाली आपण मटकी मूग ते आहेत ना, ते फुकट ठेवल्यात. चला आपण खाली जाऊ. आणि इथून यो भुस्सा घेऊन येतोय, तो त्याच्यात मिक्स करून त्यांना द्यायचे. आपण खाना फुकट टाकलेला फुगलेला आहे मस्त. आता तो त्यांची पाणी नितरवून त्याच्यात घेऊ आणि आपले भोला आणि शंभूला द्यायचे. बाहेर पब्लिक बघा, पब्लिक बघा बाहेर, भोला आणि शंभूला बघासाठी.
भुसा भुसा
याला पण दाखव.
वेदांश खाते का तू? हे बघ खाना. हा खात तुला पाहिजे?
हे बघ, ते मारल बैल मला.
हे बघ.
गाड्याला पळवतात नाही.
बंद कर, बंद कर.
ऑलरेडी झालं.
या गाईज, तर देऊया आपण. हे लय बुकावले, थांब तुला ना पहिले. आणि शंभूला देतो आम्ही.
जो बघा ऐकतच नाही बघा यो.
ए चल बोला शंभू. थांब दिसतं, थांब तुला देतो.
जो बघा.
सर माग, माग सर, माग वा सर माग.
चल, चालू घरी. करा व्हिडिओ. त्यांना बाहेरच आतमध्ये नंतर.
नंतर घेतात.
इथं बघा, आपण शंभूला सगळ्यात पहिले खायला दिला, तरी याचा एवढा बाकी आहे. याने बघ सपाट केला इकडं. चला, बैलांना खाना बिना दिला. आता आपण थांबलेलो, भावाचा बड्डे आहे म्हणून, पण तो गेला फार्म हाऊसला, तो बोलतो मी नाही येणार. तर चला आता जाऊ, नाईट शिफ्ट आहे आपली कामावर. तू कुठे चालले? तू बी येतं कामावर? कामावर येतं माझ्या वाटी? तू येतं? होय, कुठे चालले तुम्ही? बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, धरू नको. जा, मी चाललो, चल. जा रे बाबा. ना ना चाललो, ना चाललो. कामावर चालले, कामावर नको जाऊ. बॉय ना. ये ये ये, ना चाललो, ये ये ये. <laughs> कसं लढते? चाललो मी खरोखर आता. Tata, bye bye. नाही नाही, ये ये, चल आता खरोखर ये. दिदूला ना न्यायची, दिदूला ना न्यायची. हे दिदू, तू नको येऊ, जा तुझ्या मम्मीचे रांग, मम्मीचे जा तू. आम्ही चाललो दादाने मी. डोल्यान बोट घातला, आली परत. तू नको येऊ, तू नको येऊ, तू नको येऊ. परशील परशील, पुरं नको येऊ. तिकडं वा. चल आतमध्ये. शंभो, चला, यांना दावलं इथं आतमध्ये. आता आपण जाऊ कामावर, नाईट शिफ्ट आहे. आणि हा ब्लॉग पण इथं सेंड करू. त्याच्या पहिले आपली टिकली पण आहे इथं, बघू शकतो तुम्ही. तर हा ब्लॉग मी इथे एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बड्डे काय झाला नाही, भाऊ गेला फार्म हाऊसला. चला, बाय बाय.